ही शान कोणाची? लालबागच्या राजाची. नक्की का? हे जरा बघा, बघितलं? काय वाटतं तुम्हाला? गणपती बाप्पाच्या दहा ते पंधरा फुटाच्या अंतरावरती असलेला एक डिजिटल बोर्ड दिसला का तुम्हाला? काय वाटतं मग त्यातून? कोणाची शान आहे? आपल्या राजाची की अंबानीची? मित्रांनो, लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी भाविक हे सोळा सोळा तास उभं राहतात लाईनीत. नवसाची लाईन असेल तर एक दोन दिवस असतात, तुम्हाला चांगलं माहितीये. एवढं सगळं करून सोळा सोळा तास उभा राहून उपाशी तापाशी, तुम्हाला पण चांगलं माहितीये की साधं बाथरूम जाण्यासाठी पण तिथे सुविधा नसते एकदा लाईनीत घुसल्यावरती. एवढं सगळं करून, एवढं सगळं धक्काबुक्की खाऊन जेव्हा आपण बाप्पाच्या चरणाशी येतो, किती सेकंद तुम्हाला उभं करतात ते लोक? बघत नाहीयेत स्त्री आहे का, लहान बाळ आहे का, कोण आहे का, डायरेक्ट त्या चरणाशी आले, टाकले केले ते ढकलून लावतात ते लोक. का असं? बरं, त्याच्या अपोजिट व्ही आय पी लोक येतात, कलावंत येतात, त्यांना कसं आराम के साथ दोन मिनिटात साईड द्या, साईड द्या, साईड द्या करत त्यांना आत आणतात, मस्त सेल्फी लिफी काढणार, मस्त फोटो वगैरे काढणार आणि काय मग जावा. आणि आपले नॉर्मल भाविक असतात त्यांना काय ढकला नुसतं, नुसते ढकला ढकली. माझा स्वतःचा एक तुम्हाला अनुभव सांगते. मी दोन हजार तेवीस ला आली होती लालबागच्या राजाला, त्याच्यानंतर मी गेलीच नाही. ते दोन हजार तेवीसचं ॲटमॉस्फिअर बघून काय सांगू तुम्हाला आता. मित्रांनो, आता सोशल मीडियावर बघते ना मी, तर दोन वर्षापूर्वीपेक्षा पण ह्या वर्षी जास्त मार्केटिंग दिसते तिथे. म्हणजे चालताना तर त्यांचं फ्लेक्स वगैरे होतेच, जे ह्याही वर्षी दिसते. नंतर हॉलमध्ये सुद्धा ते फ्लेक्स वगैरे होते, ते याही वर्षी दिसते. पण याच्यामध्ये एक ॲडिशनल अशी एक गोष्ट झाली आहे, जे वरती आधी फ्लेक्स दिसायचे त्यावर ते लोक थांबले नाहीयेत. ते हॉल आहे, त्या हॉलमध्ये ऑलरेडी इतकी गर्दी असते, इतकी चेंगराचेंगरी असते, एवढी एवढीशी जागा असते, ते स्क्वेअर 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 दिलेले आहेत. त्याच्यामध्ये त्या लोकांनी म्हणजे छोटे छोटे स्टॉल लावले तिकडे अक्षरशः, जिथे माणसांना उभे राहण्यासाठी जागा नाहीये. मित्रांनो, जागा कमी, त्याच्यामध्ये अफाट गर्दी, आणि त्या जागेमधला जर वीस आणि तीस टक्के भाग जर हा कंपन्यांना दिला आपला प्रोडक्ट सेल करण्यासाठी, स्टॉल लावण्यासाठी, तर कसं चालेल? हे कुणी केलंय? मंडळाने केले की गव्हर्नमेंटने? मंडळाला येणाऱ्या भक्तांची काही पर्वा आहे की नुसता पैसा कमवायचा आहे? आणि यावर कहर म्हणजे गणपती बाप्पाच्या अगदी दहा ते पंधरा फीटाच्या अंतरावरती एक डिजिटल लावलाय, तो मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलाय. कोणाचा आहे? कोणाचा आहे? शासनाचा की ह्या गणेश मंडळाचा? नाही ना, अंबानींचा. मित्रांनो, हा डिजिटल जर शासनाचा किंवा मंडळाचा असताना खूप छान वाटलं असतं, पण दिसतेत कोण? अंबानी.
काय संबंध काय यांचा? यांनी काय गणेश मंडळ दत्तक घेतलंय का, की लालबागचा राजा दत्तक घेतलाय? मित्रांनो, हे सगळं बघून थोडंसं वाईट वाटतंय, कारण देवाच्या दारात तर सगळे समानच पाहिजेत ना. हे तर सगळं गणितच वेगळं दिसतंय. असो, हे सगळं असंच चालायचं. तुम्ही या दर्शनाला आणि मस्त पंधरा सोळा तास उभे राहा लाईनीत, घ्या दर्शन धक्काबुक्कीमध्ये. हा सगळा मार्केटिंगचा बाजार बघून घ्या, कारण ह्या सगळ्या गोष्टी त्यासाठीच तर केल्या आहेत. आणि जास्त काही धक्काबुक्की झाली किंवा कार्यकर्त्यांनी जर मान अशी पकडून बाहेर फेकलं तर जास्त काही वाईट वाटून घेऊ नका, कारण ते नेहमीच आहे. परवाची बातमी तुम्ही ऐकली असणारच, काही या बायकांना असं ढकललंय. चला घ्या दर्शन. ही शान कोणाची बोला, कमेंट करून सांगा मला कोणाची ती. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमचा एक्सपिरियन्स मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का, मी वाचेल.